ओके. आज आपण हे शेड मारलेलं आहे, त्यासाठी मटेरियल कोणते यूज केलेलं आहे व कोणत्या पद्धतीचा पत्रा वापरलेला आहे, पाईप कोणत्या पद्धतीची वापरलेली आहे व पोलासाठी जी लागणारी पाईप आहे ती कोणत्या पद्धतीची वापरलेली आहे ते आपणाला या व्हिडिओमध्ये मी संपूर्ण माहिती देणार आहे. प्लस शेड बनवण्यासाठी मटेरियल आपण कोणते यूज केलेलं आहे त्याविषयी बी संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. प्रथमतः आपण जो पोल वापरलेला आहे, हा पोल हा आपण अडीच बाय अडीचचा वापरलेला आहे. कोण कोण ह्या ठिकाणी सी चॅनलचा पण वापर करते किंवा तीन बाय तीनचा पण पोल वापरतात. आपण इथं अडीच बाय अडीचचा म्हणजे जेणेकरून कॉस्टिंग शेडचं कमी होतं आहे, अडीच बाय अडीच. त्यानंतर जो मधला जो सपोर्ट टाकलेला आहे तो आपण तीन दीडचा वापरलेला आहे. तिथे चार दोन किंवा आय बीमचा पण आपण वापर करू शकतो. हा सपोर्ट जो वापरलेला आहे तो आपण तीन दीडचा वापरलेला आहे. परत पुढं आल्यानंतर जी आपण तरकीचा वापर केलेला आहे, तरकी ही आपली टोटल एकोणीस फुटाची आपण तरकीचा वापर केलेला आहे. जी आपण पाईप वापरलेली आहे त्याच्यासाठी ती आपण अडीच दीडची पाईप वापरलेली आहे. अशा आपण तीन पाईपचा वापर केलेला आहे. एक पाईप आपण सोळा के जीची वापरलेली आहे. टोटल आपण तीन पाईप वापरलेले आहे. एक पाईप सोळा के जी म्हटला तर त्याचं वजन आपलं अठ्ठेचाळीस किलोच्या आसपास आपण तरकीला पाईप वापरलेले आहे. शेडची लांबी शेडची लांबी वीस फूट लांबी आहे आणि त्याची रुंदी तेरा फूट रुंदी आहे. त्याच्यासाठी आपण चार पानाचा वापर केलेला आहे. पत्र्याचं पान हे बारा, सोळा, अठरा, दहा, वीस, आपण वीस फुटाचं पान आणलेलं आहे. हे त्याची लांबी वीस फूट असल्यामुळे आपण वीस फुटाचं पान हे वापरलेलं आहे. आणि अशा आपण रुंदीला साडेतीन पानाचा वापर केलेला आहे. फ्रंटला जी आडवी पा पाईप वापरलेली आहे, तरक्याची जी पाईप वापरलेली ती दोन बाय दोनचा आपण वापर केलेला आहे. आणि साईडने एलिव्हेशनसाठी या डिझाईनचा वापर केलेला आहे. ही सहा इंची डिझाईन आहे, सहा इंची डिझाईनचा आपण वापर केलेला आहे. स्टॉप करा सांगतो. समोरच्या बाजूला आपण सेम तसंच पोल घेतलेला आहे, तो पण तीन फूट उंचीचा घेतलेला आहे. बघू शकताय सेंटरला आपण परत तीन दीडच्या पाईपचा वापर केलेला आहे. ती आपण पाईप अठरा किलोची वापरलेली आहे. अशा तीस फूट आपण पाईप टोटली दोन दोन पाईपाचा वापर आपण तीस फूट झालेला आहे. परत जे आपण इथे प्लेट वापरलेली आहे. ही प्लेट दाखवा, ही समोर प्लेट वापरलेली आहे, ती सहा बाय सहाची प्लेट आहे आणि आपण दोन इंची खिळ्याचा वापर केलेला आहे, जेणेकरून आपलं हे मजबूत होण्यासाठी आपण दोन इंची घ्या त्याला पॉईंट दिलेला आहे. सेम दुसऱ्या साईडला आपण इथे सपोर्ट अडीच बाय अडीचचा टाकलेला आहे आणि याला वेल्ड करून आपण घेतलेला आहे. करा. स्लायडिंग डोअरचा वापर केलेला आहे. तिथे ह्यावर स्लायडिंग डोअर बनवण्यासाठी आपण आतमध्ये दीडची पाईपचा वापर केलेला आहे, दीड बाय दीड पुढे घेतला. प्लस इथे आपण दोन इंचाचे असे पाईप कट करून दीडमध्ये मेल फिमेल ही पाईप आपण करून घेतलेली आहे. सेम ह्या साईडला असंच आपण केलेलं आहे, जेणेकरून हा स्लायडर यासाठी आपण याचा वापर केलेला आहे. वरच्या साईडला पत्रा लॉक होण्यासाठी आपण दीड बाय दीड पाईपाचा वापर केलेला आहे. इथे आपण स्क्रू मारून घेतलेला आहे जे आणि इकडे होलपास मारून घेतला, जेणेकरून आपला पत्रा उडू नये ह्यासाठी आपण ते पाईपाचा वापर केलेला आहे. इथे अँगलही तुम्ही वापरू शकताय, पाईपाऐवजी कोण अँगल पण वापरू शकताय. आता मालकाड पाईप होती म्हणून आम्ही पाईपाचा वापर इथे केलेला आहे. स्लायडिंग डोर एकदम सोप्या सोपी पद्धत आहे डोर बनवायची. मित्रांनो, साईडला लिकेज प्रूफ होण्यासाठी, साईडला लिकेज होऊ नये यासाठी आपण सहा इंचाचा पत्रा काढून तोच जो पत्रा शिल्लक आहे त्यातलाच काढून आपण वापरलेला आहे आणि साईडला हा साईडला सिलिकॉन भरून घेतलेला आहे, जेणेकरून साय भिंतीतून पाणी खाली येणार नाही, त्यासाठी आपण हे वापर केलेला आहे. सेम तसंच त्या साईडला पण आपण पत्रा खाचून आत घातलेला भिंतीत आणि त्याचा आपण वापर केलेला आहे. ओके. ए दाब दाब, येते येते, दाब दाब.